आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेले बाळ अठ्ठेचाळीस तासाच्या आत शोधणाऱ्या आणि आरोपी महिलेला अटक करणाऱ्या गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचा शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना आणि आम्ही शिवभक्त संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना प्रदेशाध्यक्ष विकासदादा सूर्यवंशी, सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे, शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, माजी तालुका प्रमुख रवींद्र नाईक, मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, मिरज शहर संघटक गजानन मोरे, आम्ही शिवभक्त संघटना पदाधिकारी संजय वाले आणि शिवसैनिक यांच्या उपस्थितीत सत्कार संपन्न झाला.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा नमस्कार. आज कौतुकाचा विषय म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अभ्रकाचा अपहरण झालं. ते अपहरण एवढं चॅलेंजिंग होतं की काय कसं कुठं कसं घडलं हे फक्त पोलीस खात्याला सोगावा काढत काढत गिड्डे साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी पोलीस खात्यानं घुगे साहेबांच्या एस पी साहेबांच्या मा- नेतृत्वाखाली एवढं सुंदर काम केलं की ताबडतोब त्या बाईला अटक करून ते अभ्रक त्या मातृश्रीच्या पदरात दिलं. एवढं चांगलं कौतुक काम पोलीस खात्याने केलेलं आहे. त्याबद्दल सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याला सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. असंच चांगलं उत्तरोत्तर काम तुमच्या हातनं घडो. तुम्ही आता ताकदवान झाला साहेब, तुम्ही असं समजू नका मराठी माणूस हा छत्रपतींच्या वंशज तुमच्यापाशी आहे. तुम्ही असं काम करून पोलीस खात्यात दाखवा की पोलीस खात्यात माता उजळ उजळ मातानं शिव शिवसैनिक किंवा मराठी माणूस जगला पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करा, मदत करा जी लागेल. शिवसेनेच्या वतीने माझे सगळे सहकारी म्हणजे अ, सं- संदीप असू दे, विकास असू दे, सगळे माझे सहकारी तुमच्या पाठीचे आहेत आणि तुमच्या सहकार्य करायला तयार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.